एज्युकेशन होत असताना जर्नालिझममध्ये एम ए केलं आणि नंतर योगामध्ये मी एम ए केलं. आणि मी आत्ताच्या घडीला मागच्या एकवीस बावीस वर्षापासून रेग्युलर मी योग साधना करत असतो. सकाळ कुठेही असो कुठेही असो मला असं वाटतं त्याच्यात मी खंड पडू देत नाही. मला त्याचा डे टू डे जीवनामध्ये फार बाकी शारीरिक सोडा, मानसिकही तेवढंच महत्त्वाचं असतं आणि त्याचा एक मजा आनंद मी योगाचा घेत असतो. मी हॅबिच्युअल आहे तसा योगाचा, मला अशी हॅबिट आहे योगाची. तसं पाहायला गेलं तर मी कुठे घरी गेल्यावरही कुठेतरी उलटं पालटं सायकल चालवणार, हे करणार, पाय वर करणार, म्हणजे जेवलेलं नसलं तर थकलो, थोडासा थकवा आला तरी योगामध्ये एवढं टेक्निक आहे की एक दोन चार मिनिटामध्ये माणूस फ्रेश होऊ शकतो. योग ही भारतीय संस्कृतीचा एक भाग आहे. आता जग त्याच्या मागे धावतंय, परंतु खरं ऋषी पतंजली आणि सगळे जे आपले जुने आहेत हे योग आपले आपण वेगवेगळ्या ऋषींचं ऐकतो, हे एवढे वर्ष जगले, हे जगू शकतात कारण त्यावेळेची जीवन पद्धती काय पेस्टिसाइड्स नव्हतं, काही नव्हतं, अतिशय स्वच्छ सुंदर सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे माणूस योगामुळं चांगल्या पद्धतीनं जीवन जगू शकतो.